आज 23 जानेवारी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आणि आज मोठ्या साहेबांची आठवण करत असताना त्यांच्यासारखा कडवट आणि प्रखर हिंदुत्ववादी आजपर्यंत देशामध्ये कधी झाला नव्हता आणि त्यांच्याच विचारांना, त्यांच्याच कार्याला, त्यांच्या प्रत्येक इच्छेला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम हे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आज करतायत. काल जे भव्य असं राम मंदिर अयोध्यामध्ये उभं राहिलं, प्राण प्रतिष्ठानाचा कार्यक्रम झाला आणि ते पाहिल्यानंतर बाळासाहेब काल असते तर त्यांनी शाब्बास मोदीजी असा सामना वृत्तपत्रामध्ये हेडलाईन मारली असती. त्यांचे जे हिंदुत्ववादी विचार जे होते ते दुर्दैवाने त्यांच्या मुलाला पुढे घेऊन जाता आले नाहीत. हृदयात राम आणि हाताला काम असं मोठं घोषवाक्य सांगतात, पण खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरे आणि उबाठाचं घोषवाक्य म्हणजे हृदयात खान आणि हाताला हात, हातामध्ये हात म्हणजे काँग्रेसचा हात, हृदयात खान आणि हातामध्ये हात हे खऱ्या अर्थाने त्यांचं घोषवाक्य आहे. काल नाशिकमध्ये भगवा वस्त्र आणि रुद्राक्ष माळ घालून एक बहिरोपिया आपल्या कुटुंबाबरोबर फिरत होता. स्वतःला बाळासाहेबांच्या विचाराचा वारसदार म्हणण्याचा जो ढोंगीपणा करायचा आणि ज्या काँग्रेसला बाळासाहेबांनी आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत विरोध केला, माझ्या शिवसेनेचा काँग्रेस कधीही होऊन देणार नाही, हे जे काय बाळासाहेबांनी नेहमी सांगितलं, त्याच सोनिया गांधींच्या, त्याच राहुल गांधींच्या पायावर पुराचा पुरा पक्ष बांधण्याचं काम, ठेवण्याचं काम याच उद्धव ठाकरेंनी केलं. आणि काल मोठा गळ्यात रुद्राक्ष माळा आणि भगवं वस्त्र घालून चायनीज आणि डुप्लिकेट मॉडेल हिंदुत्ववादी कसे असतात ह्याचं उत्तम उदाहरण काल नाशिकच्या त्या रस्त्यावर आपल्याला दिसलं असेल. मी हेही ऐकलंय, एका जवळच्या शिवसैनिकांनी मला काल सांगितलं, नितेशजी जरा उद्धवजींना विचारावं की बाळासाहेब घालणार जे रुद्राक्ष माळ घालायचे ते नेमकं कुठे आहे? मातोश्रीमध्ये आहेत त्या कुठेतरी फेकून टाकले आहेत? ह्याचं उत्तर देण्याचं धाडस उद्धव ठाकरे आणि कुटुंबीय करणार आहे का?
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.